नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बाजरीच्या भाकरी खायला. भाकरी करते बघा मी, चुलीवर बसून करते, नाही गॅसवर बसून करते.
चुली बसून ही किचन कटा माहिती चुलच झाली का आता? किचन कट्ट्या बसून
चुली उद्या मांडते की चुली, उद्या चुली मांडते की. बसली किचन कट्यावर.
माया लेकी बघा भाकरी करत बसली त्या. आमची आमच्या सासूबाईला बघून घ्या, चष्मा बिस्मा.
हम्म कमी करू नको. पहिल्यांदा बघते ती का तुमच्या सासूबाई?
अ मामी इकडे हाय करा एकदा.
हा आता आता चष्मा लागला, चष्मा.
हा आता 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 खरं सा- सासूबाई शोभून दिसायला लागल्या.
काय करते आई? का आधी कोण वाटत होतं?
<laughs> चष्मा घालून.
आता म्हातारी झाली सासू.
हा, सून आली की
मग सून आली म्हणून म्हातारी झाली आता.
सून लागली खोबरं चिराय.
खोबरं चिराय मस्त सगळ्या जणी बसले ते.
हा राधाताई,
अगं खोबऱ्याचं काय करायचं वड्या?
ए राधाताई,
उद्या आमटीला
काय?
कशी आहे तुझी तब्येत?
I am fantastic.
आला फंटास्टिकच आहे एकदम. हा नादच करायला नाही माझ्या ताईचा.
मग काय तर, मग काय तर.
कर कर भाकरी पाहुणी बसली ती बाहेर बराबर ठोका. काय करताय? बेसन करताय का वांग करताय? काय काय केलंय?
माझ्या भाऊजाईनं केलंय कालवण.
लगा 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 काय केलंय हो?
कोणी केलंय व?
बटाट्याचं वांग्याचं कालवण.
ताईंनी केलंय.
ठीक आहे
फोडणी तर दिली वहिनीने बघितली
भाऊजाईने केलंय. आम्ही आम्ही दोघींनी मिळून केलंय. मी थोडसच केलंय, ताईंनी केलंय.
बरं, असं कोणी का करा केल्यास म्हटलं.
केलंयच म्हटलं पासून
निलेश दादा,
खायचं आम्हाला.
हा
काय
मला एवढ्या प्रेमानं आमंत्रण दिलं का नाही, मी आली का नाही, मला माणसं म्हणते ते आयत खायला अं, गेली, आयत खायला गेली.
हा होय.
खोबरं तुम्ही सगळ्यात जास्त चिरले राहत आहे.
आजच्या दिवस तर गप बसावं.
अहो, खरंच सांगते, तुमच्या ताटात किती आहे बघा.
टाक भाकर तव्यात.
नाही ना. काय कोणी काय काय म्हणा, आम्ही म्हणतोय तर.
नाही नाही, मी काय म्हणते, आयत खायला आली, आयत खायला आली.
नाही नाही कधीच नाही.
इथं फुकट फुकट कुणाला भेटतं का सांगा बरं?
मग माहेरात काय बघा की.
तुम्ही पण विकतच आणलं असेल का नाही?
हो,
आणि मग आणि मला म्हणते फुकट खायला गेली. माझं
पण माहेरात आल्यावर लय नाही थोडं तर बसाय पाहिजे.
बसाय पाहिजे, पण कसं भाऊजाया नरड्या बसत्याला
काम करायला लागतं पोरे.
माहेरात आल्यावर
की
कुठं बी गेलं काम करायला लागते.
मी नाही करत माझ्या माहेरात गेल्यावर,
नाही करत कशी.
<laughs>
माझ्या आईच्याच वाटणीला येत नाही.
भाऊजायांना सुख दिलं पाहिजे.
नाही नाही असं
मला माहित नव्हतं भाऊ नंदांचं कर्तव्य काय काय असतं. मला सगळं कमेंट्स वाचून कळालं. आता मला
तुम्हाला सांगती,
<laughs>
इतकं वाईट वाटलं.
पंख्याची हवा घ्यायला भले कुणाला का आणणार, पण पंखा आणला राधाताईनं. राधाताईला सांगितलं तर काय सुद्धा आणणार का. मला तेवढ्या बाबतीत राधाताई बाबतीत मन नाराज झाले, कारण त्यांनी आणाय नको होतं आपल्या गरिबीत ना.
तुम्ही मला मान दिला ना की तू ननंद हाय ये. मला पहिल्या वेळेस पण तुम्ही म्हणजे स्टार्टिंगला आम्ही बारकी होती तवाच मग मला असं वाटत होतं. आता कमेंट वाचल्यावर मला ध्यानात आलं की ते तोरण हे ते नंदन आणायचं असतं. असलं डोक्याला माझ्या हे झालं का नाही, वाटलं एवढा मान दिला आपल्याला, आपण आणायला पाहिजे होतं.
असू दे, आणलंय त्यांच्या एका बहिणी त्यांना गाठ पडली होती, ती चुलत बहीण आहे. कोणी नाही कोण नाही कोणी आणलंच की
असं
मला वाईट वाटलं तुम्हाला,
दिघांच्यात गाठ पडली होती, आम्हाला माहित नव्हतं त्यांनी आणलं का नाही.
काय आणण्यापेक्षा येण्यास लय मोठं महत्व
महत्व आहे. हा
पण लोक मला म्हणायला की आयतं खायला गेले.
आहे. अगं लोकांचं काय, लोक देवाला नावं ठेवते ती.
म्हणा खोबरं चिरती या.
मी माझा भाऊ आहे की माझ्या भाऊजाई आहे की एकमेकाच्या झिंझट उपटना त्या फक्त माझ्याच भाऊजाई आहे त्या.
लोकांचं काय, लोक देवाला पण नावं ठेवत असते ती, आपल्या मनाला पटल तसं वागायचं असतंय.
समाधान वाटलं ना भावाच्यात गेलो बाबा, भावाला वाटलं ना बहीण आली आपली, बरं वाटलं.
अगं भाऊजाई अजून एवढी खंबीर आहे, किचन कट्यावर बसून स्वयंपाक करून घालतीये.
भाकरी घालते मी हाय तो पण मला उपाशी राहू देत नाही.
हा.
उपाशी राहून देत नाही, एवढं चवीचं कालवण असतं म्हणून तर मी बी आवर्जून शाळा भरलेली आहे तरी पण पळून आली इकडं. सोरीला म्हणलं तुला यायचं तर ये, नाही तर तिथंच बस बाय म्हणलं, मी तर चालले.
सोनीला नाही पाहिलं काय आली नाही सोनीला, ये म्हणलो तुम्ही अपील तर आली नाही.
काय करायचं,
काम होतं ना तिला, पहिल्यांदा नवीनच काम लागलंय मग म्हणली ये जाऊन, म्हणली उगा नाराज तर नका त्यांना बी करायला आणि तुला बी
मग काय नाही नाही.
माझी नणंद करू लागायसाठी मुकामी आली.
हा नाद
हा नणंद माझी मुकामी आली, उद्या पहाटेच्या उठून पोळ्या लागायची म्हणजे.
नादच करायचा नाही.
आणि माझी भाऊ तर जुन्या चालूनच काढू लागायला.
आणि फंटॅस्टिक आहे अजून कसलं.
फंटास्टिक. नाही नाही आता सुट्ट्या आहे त्या पोरांना म्हणून आले आता पुन्हा ह्याच्यावर. आणि बरं झालं लवकर काढलं, पुन्हा शाळेच्या टायमात काढलं असतं पावसाचा राडा आणखी शाळेत
आणि भरली आजपासून शाळा, पण अजून काही शिकवत नाही ती,
मग काय हा, हा.
नाही नाही अजून आठ दहा दिवस आहे.
आता आता फक्त मुलांनो इकडे लक्ष द्या रे एवढंच म्हणते ती.
शिस्तीत बसवते ती फक्त. आता रायनीत उभं राहायचं नियम सांगते ती.
होय पण माझं तोंड कमी पण हात जास्त चालतोय का नाही?
हा हा नाही नाही कामाची सुग्र नाही का तू.
उसना उसना घेतलाय वाटतं हात.
बस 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 का? बसा की.
अ पुण्या बरं का ही बरं
बरं आहे इथं निवांत, रिलॅक्स लाईफ आहे इथं.
निवांत आहे ना?
काल कसं होतं निवांत, काल ती रेंज बी येत नव्हती, काहीच येत नव्हतं.
Work from home,
त्यांचं होम होतं वर्कचं फॉर्मचं
वर्क होम होतो, वर्क होम
काय होतं
work from home.
हा, आणि त्याला रेंज येत नव्हती कॉम्प्युटरला, पत्र्यावर जाऊन आली पण रेंजच आली नाही.
वर्क.
एवढं
कॉम्प्युटर शेवटी बॅगच घातलं म्हणलं आता ब्रेक दिला या.
ह्यांनी वर जाऊन बसले की पत्र्यावर, तरी बी रेंज येईना.
चार तासाचा ब्रेक, जर तासाला तास पाच मिनिटं उडायचं.
पैसे आले अर्धा. बाजार पैसे आले.
अगं माझं तोंड चालतंय
पाचशे रुपये आले.
आले ना.
पण हात चालना, अशी माझी आई म्हणायला लागली मला.
आयला आईचं ऑपरेशन करून सुद्धा आई करू लागते म्हणा.
हॅलो हॅलो हा
करू लागायला लागतंय आता, कार्यक्रम आहे म्हणल्यावर.
आव
लिकीसनी
लेकीसनी
बा मी काय मग नवं जुनं काय बरं आहे का?
आलं आलं
नवं जुनं काय आहे आता आमच्याकडे?
बरं झालंय ना आपलं लेकीचं.
आता ऑपरेशन झालंय नवं.
मम्मी पैसे आले.
नवली
जुनं झालं आता ते.
जुनं झालं आता.
सुन
आता नवीन चष्मा बसवला का? मध्ये काळा होता, आता गोरा बसवलाय.
काळा चष्मा गेला म्हणजे ऑपरेशन जुनं झालं.
सोनाला सोनाला भेटला का नाही कार्ड आणून?
भेटली की सुनाला कड आणून.
होय
माहेरातच आलती सून तवाच भेटली कड आणून.
गाडीतच बोललो नाही का ना आता पाठवलं.
असं आहे काय?
हा.
आता इष्टवाने दोन तास आणि चार तास लोकांचं
मी म्हणलं होतं आता सून गेली ना का आपल्याला जायला तर का अण्णा दमच काढ आता. हा आपण हाय तर जायचं.
हा हा
पाहुण्याचा फोन आले ते पाहुण्याचा फोन आले.
एका माणसाला दहा तिकीट मी आलो. अहो तसं करू नका लय लांब जायचं म्हणलं, पोरगी आहे सगळं उशीर होईल.
अण्णा अण्णा म्हणलं मला जायचंय.
मी एका माणसानं काढलं तिकीट माझं म्हणा, तसं काय नाही.
का हो पैसे नव्हते?
आ पाव जवळ पैसेच नव्हतं, कमीच पडलं येताना, काय वाढले ना माझ्या
मग मला फोन करायचा.
करायचं एवढं कुठं हे नव्हतं गडबडीत, आणि तिथं ऑनलाईन पण होईना काहीच नाही.
इष्टीला ऑनलाईन नसतं का असतंय?
असतंय की, पण कमी पडलं म्हणते वीस रुपये.
वीस रुपये.
मग दिलं का त्यानं तसंच?
मग हे आता छोकलीच्या बापानं पाठवलं पैसे, मला म्हणतात पैसे आलं का, मी म्हणलं आलं. उद्याच कशाला जायचं माघारी?
अगं मला सांगायचं.
अव काय या? म्हणून तुम्हाला पंखा आणू नका म्हणलं होतं.
अगं तू
आम्हाला माहितीये की आमच्या नंदांचं कसं आहे चालू काय.
अगं तुला सोडा येईल त्याच वर मी, तू काय भिली आहे?
नाही ते आता फोन आलता सण्याचा, म्हणून पैसे आलं का म्हणलं आलं. मग तिकडे तिकडं कोपऱ्यात जाऊन तीच बोलत होते.
गरिबी वाईट आहे का नाही?
गरिबी नाही, दारू वाईट आहे.
गरिबी
दारू दारूमुळे तर माझा परपंच हितवर आला. नवरा दारू नसता पियत तर एक मजला झाला असता माझा.
तुम्ही लय कटलंय तरी.
मी किती कष्ट काढले यार, पण
आमचा तर बघा, आमचा तर गाल काळा निळा केलाय एका झटक्यातच.
<laughs>
इकडं थोबडी मारली की इकडंच काळा आल्या,
दारू वाईट आहे. दारू दारूमुळे सगळा संसाराचा वाटोळा
इकडंच काळा आल्या.
लय अवघड कंडिशन आहे,
होतोय.
बघ झालं, अजून काळी निळ झाले इथं एका चपटीत.
लय अवघड आहे दारुड्याचा.
लय लय तरी पण माणसं म्हणतात या बायांचीच काय तर चूक असेल म्हणून तर नवरं दारू पितात, बायांवरच येतं या दारू लय वाईट असते, तरी पण संसार करावा लागतो या.
असू दे. आमच्याकडे मोबाईलच नाही मोठा बघायला.
गाड्याच ते कळलं पाहिजे कसं वागायचं कसं राहायचं.
नवरा जर माझा दारू पिला नसता ना निलेश दादा, तर मी का ना दोन मजली बांधला असतं.
मग काय,
आणि माझ्या नवऱ्यामुळे मी माझ्या आई सुद्धा लय दिवस
तरी सुद्धा तरी सुद्धा तो तुझ्या आयुष्यात भरपूर संघर्ष केलाय.
लय संघर्ष केलाय, लय म्हणजे संघर्ष कुणाला दिसत नाही, फक्त काय तर बसून खायला दिसतंय.
आपलं ज्यावेळेस आई वडील जातात का तिथनं खरं संघर्षाला सुरुवात चालू होती.
निलेश दादा, माझ्या माझ्या आई मेली दारूच्या पायात, बाप मेला दारूच्या पायात, नवरा दारू पितो, भावांचं वाटोळं दारूच्या पायात, एका भावानं दारूच्या पायात झेल भोगून आला दहा वर्ष, म्हणून मला त्या दारूचा तिरस्कार आहे.
मग काय, नाही ना, दारू वाईटच आहे.
नाही तर दारूचं माझं काय भांडण नाही होय तेव्हा.
दारू दारू सगळ्यात वाईट आहे.
नाही, वाईट नाही.
नाही, दारूचं माझं काय भांडण नाही होय, दारूचं माझं भांडण नाही, पण दारूमुळं का नाही जीव जातो एखाद्याचा.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
बापाचा गेला लिव्हर खराब होऊन.
तर मित्रांनो,
बापाचं लिव्हर फुटून दारूच्या पायात आहे ना पिटवून घेतलं,
राधा राधाताईच्या आयुष्यात बरंच काय आहे आणि त्यांच्या
राधा ताईच्या चॅनलवर सगळं माहित आहे सगळ्यांना, त्यांची जी खरी कंडिशन आहे.
हा आणि तिच्याकडून बरंच काय शिकण्यासारखं आहे. गरीब परिस्थितीतून कसं कटलं आणि असं चालू आहे
एक चार चार टाइम पेलेलं ती हुईसा हुईसा करून.
ती बी बाळातपणात.
बघा, मस्त मस्त पैकी काम चालू आहे बघा. असं भाकरी बिकरी बाहेर पाहुणी बसली ते काय इकडे या साईडला. आता स्वयंपाक पाहुणे आली ते बघा, इकडं काकू आले ते बघा अकोलीच्या.
दावा पाहुणे दावा नव्हे.
आबा बसले तिकडं, मेहुणा बसलाय, सासरा बसलाय इकडं, मामा बसलाय बायको तिकडं. त्यामुळे जबरदस्त आता भाजी बिजी बाजरी भाकर. चला भेटू आता पुढच्या वेळेत, तोपर्यंत बाय बाय.